सेवालय बलात्कार प्रकरणात रवी बापटलेसह चौघांना जामीन, पण लातूरसह 3 जिल्ह्यात प्रवेशबंदी. प्रत्येकी 1 लाख रुपयाच्या जातमुचलक्यावर व काही अटींवर जामीन मंजूर. लातूर जिल्हा न्यायालय विशेष पोक्सो न्यायालयाने दिला जामीन. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हसेगाव येथील सेवालय संस्थेमध्ये HIV बाधित अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची अत्यंत धक्कादायक आणि खळबळ उडवून देणारी तक्रार पीडित मुलीने दिल्यावरून या संस्थेचे प्रमुख रवी बापटले यांच्यासह रचना बापटले, अमित वाघमारे, पूजा वाघमारे, राणी आणि लातूरच्या ममता हॉस्पिटलचे डॉक्टर यांच्या विरोधात ढोकी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तो औसा पोलिसांकडे वर्ग करण्यात आला होता. यामुळे औसा पोलिसांनी सेवालयाच्या रवी बापटले यांच्यासह 5 जणांना अटक केली. लातूर न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी ठोठावली होती. दरम्यान सेवालय आणि रवी बापटले यांच्या समर्थनात विविध पुरोगामी संघटनांनी आंदोलने करून पोलीस प्रशासनाला व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिली होती. या प्रकरणात आरोपीचे वकील ॲडव्होकेट दीपक बनसोडे यांच्यामार्फत जामिनासाठी लातूर जिल्हा न्यायालयात अर्ज केला होता. त्यावर बुधवारी सुनावणी घेण्यात आली. लातूरच्या विशेष पोस्को न्यायालयात सुनावणी झाली आणि आरोपी रवी बापटलेसह चौघांना न्यायालयाने 1 लाख रुपयाच्या जात मुचलक्यावर आणि या प्रकरणाचा तपास होईपर्यंत लातूरसह 3 जिल्ह्यात प्रवेशबंदी तसेच पोलिसांना तपासकाम सहकार्य करावे लागेल अशा अटींवर आज म्हणजेच बुधवारी सायंकाळी 6च्या दरम्यान जामीन देण्यात आला आहे. मात्र मुख्य आरोपी अमित वाघमारे यास जामीन नाकारण्यात आला आहे. या सुनावणीदरम्यान न्यायालयाच्या वतीने आरोपीच्या बाजूने ॲडव्होकेट दीपक बनसोडे यांनी बाजू मांडली, तर सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट मंगेश महिंदरकर यांनी बाजू मांडली. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.